या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. प्रशांत आराध्ये. Ujani update 8 July 2024 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे वजा 38.41% अशा स्थितीमध्ये आहे. दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही कालच्या इतकीच म्हणजे 4184 क्युसेक इतकी आहे. धरणावर मागील 24 तासामध्ये 5 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामामध्ये उजनीवर एकूण 186 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 43.08 TMC इतका आहे. धरण मृतसाठ्यात आहे आणि ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्यासाठी अद्यापही 20.58 TMC पाण्याची गरज आहे. मागील 24 तासांमध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळे बाष्पीभवनाचं प्रमाण अत्यंत कमी आहे. 3.88 मिलीमीटर बाष्पीभवन नोंदलं गेलं, म्हणजे 0.38 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन झालेलं आहे. दरम्यान उजनीच्या वरील धरणांवर म्हणजे भीमा नीरा खोऱ्यातील धरणांवर थोडा पाऊस कमी प्रमाणात काल पडलेला दिसतो आहे. काही धरणांवर पावसाची नोंद आहे. यामध्ये पवनावर 25 मिलीमीटर, मुळशीवर 22, टेमघरवर 20, वरसगाववर 16, पानशेतवर 13 मिलीमीटर पाऊस झाला आहे. याचबरोबर भीमा उपखोऱ्यातील वडिवळेवर 16 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. कोड उपखोऱ्यातील वडदवर 10, डिंभेवर 11 मिलीमीटर पाऊस काल झाला आहे. कलमोडीवर 8 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भामा आसखेडवर 6, आंध्रावर 4 मिलीमीटर पाऊस काल नोंदला गेलेला आहे. निरा खोऱ्यातील धरण आहे तिथे सकाळपर्यंत जो पाऊस पडला तो गुंजवणीवर 12 मिलीमीटर, निरा देवघरवर 8, भाटघरवर 2, वीरवर 1 मिलीमीटर तर उजनीवर 5 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची काल आज सकाळपर्यंत चांगली नोंद झालेली आहे. माढा, मंगळवेढा, पंढरपूर, भाळवणी या सगळ्या भागामध्ये आज सकाळपर्यंत चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये सरासरी 42 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर पंढरपूर शहरामध्ये 67 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. मंगळवेढ्यामध्ये 70 मिलीमीटर पावसाची नोंद आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.